हॅलो, नमस्कार. तर परत एकदा स्वागत आहे फुडोसिटी फ्रॉम बे एरियामध्ये. आज आपण एक टी टाईम स्नॅक्सची रेसिपी बघणार आहोत, जी की तुम्ही सर्वांनी कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये नक्कीच मित्रांसोबत एन्जॉय केली असेल. तर हो, मी आज वेज पफ बनवणार आहे. त्यासाठी मी थोडेसे कॉर्न आणि मटारचे दाणे, तसेच रंगीत सिम हिरवा हिरवी आणि लाल सिमला मिरची, थोडंसं गाजर, थोडासा बारीक चिरलेला कांदा आणि दोन उकडलेले बटाटे, लाल तिखट, हळद, मीठ, थोडेसे जिरे, थोडेसे चिली फ्लेक्स, थोडीशी काळी मिरी आणि तसेच थोडेसे तीळ घेतले आहेत. पहिले मी तुम्हाला जी मी रेडीमेड पेस्ट्री शीट वापरणार आहे ती दाखवते. तर पॅनमध्ये आपण एकदम थोडंसं तेल घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटरही यूज करू शकता. आणि मग तेल छान तापलं की त्या तेलामध्ये थोडंसं जिरं टाकायचं फोडणीला. जिरं छान फुललं की मग आपण जसं कांदा टाकतो सर्वात प्रथम भाजीमध्ये कुठल्याही, तसंच कांदा टाकून थोडासा कांदा परतून घ्यायचा. मी जे पेस्ट्री शीट यूज केली आहे ती मी रेडीमेड आणली आहे आणि घरी पण पेस्ट्री शीट बनवता येते, पण थोडीशी प्रोसेस किचकट आहे, तरी पण मी त्याचा व्हिडिओ नक्की शेअर करेल. पफ पेस्ट्री शीटपासून जे आपण पफ बनवतो ते अगदी बेकरीत मिळतात तसेच बनतात. कांदा छान थोडासा परतला गेला की मग त्यामध्ये बारीक चिरलेला गाजर मी थोडासा घातला आहे. गाजरलाही छान आपण परतून घ्यायचं आणि मग त्यामध्ये हिरवी आणि लाल सिमला मिरची थोडी थोडी बारीक कट करून मी टाकली आहे. तर आतल्या भाजीसाठी तुम्ही कुठलेही तुमच्या आवडीच्या भाज्या वापरू शकता किंवा तुम्हाला ज्याचं स्टफिंग आवडतं, कोणी कोणी नूडल्सचं स्टफिंग भरतं, चायनीज पफ म्हणतो आपण त्याला, तर असंही काही बनवू शकता. तर सिमला मिरचीचा क्रंच छान लागतो, त्यामुळे ती अगदी आपण थोडीशी परतून घेणार आहोत. आणि मग थोडेसे मटारचे दाणे तसेच थोडेसे कॉर्नचे दाणे टाकले की त्यालाही छान परतून घ्यायचं. एकदा का भाज्या थोड्याशा भाजल्या गेल्या की त्यामध्ये मी चवीनुसार लाल तिखट, हळद, मीठ आणि तसेच थोडेसे तीळ घातले आहे. छान मसाले आणि भा त्या ज्या भाज्या आहेत त्या छान मिक्स करून घेतल्या आणि मग त्यामध्ये उकडून घेतलेला दोन बटाटे मी बारीक किसून घेतले आहेत. तर ते किसलेला बटाटासुद्धा आपण ह्यामध्ये मिक्स करणार आहोत. तर बटाटा आपण उकडून घेतलेला असल्यामुळे ही भाजी पटकन बनते. तर इथे तुम्ही गॅसही बंद करू शकता. जर तुमचा बटाटा गरम असेल तर तो छान मिक्स करून घ्यायचा आणि मग हे स्टफिंग साईडला ठेवून छान ह्याला थंड होऊ द्यायचं. मी आज सॅटरडे आहे, वीकेंडसाठी हे पफ बनवले आहेत. मला कुठेतरी जायचं आहे तर मी फ्रेंड्सकडे जाणार आहे, तिथे आमचं गेट टुगेदर आहे आणि गेट टुगेदरसाठी मी हे वेज पफ बनवले होते. तर खूप क्विक आमचं ठरलं होतं की आज पोटलक करायचं, त्यामुळे माझ्याकडे वेळ कमी होता आणि मी थोडंसं फास्ट इकडे करते आहे वेज पफ.
ही भाजीसुद्धा खूप छान लागते. ही भाजी तुम्ही ब्रेड रोलसाठी यूज करू शकता, तसेच सँडविचेससाठी यूज करू शकता, तर किंवा समोसासाठी सुद्धा तुम्ही हे फिलिंग वापरलं तरी छान लागतं. ह्या ज्या पफ पेस्ट्री शीट आहेत ह्या मी का फ्रीजमधनं काढून ठेवल्या होत्या, त्या नॉर्मल टेम्परेचरवर आल्या पाहिजे. आणि तसेच आपण थोडंसं एका वाटीमध्ये पाणी घेणार आहोत आणि ज्यामध्ये आपल्याला बेक करायचे आहे त्या ट्रेमध्ये थोडंसं ग्रीस करून घ्यायचं. मी इथे तेल लावून ग्रीस करून घेते आहे किंवा तुम्ही फॉईल पेपर किंवा बटर पेपरही यूज करू शकता. आणि मग नंतर आपण ज्या पफ पेस्ट्री शीट घेतल्या होत्या ती एक एक शीट घ्यायची, आत भाजी भरायची आणि त्याला छान कडेने पाणी लावून आपण त्याला हवा तो आकार देऊ शकतो. तर इथे पाहू शकता तुम्ही की माझी जी पफ पेस्ट्री आहे ती नॉर्मल आहे. मी तिला रूम टेम्परेचरवर आल्यानंतर त्याचा पफ बनवायला घेते आहे. फ्रोझन मिळतात ह्या पफ पेस्ट्री आणि जर पेस्ट्री कडक असली तर मग पफ तुटतो. पाण्याचा हात लावायचा चिटकवण्यासाठी आणि एकदा का पफ बंद झाला की कोणी कोणी ह्यावर दूध किंवा मग अंडं फेटून लावतं, जास्त त्याला छान म्हणजे क्रंचीनेस येण्यासाठी, पण मला ते दोन्हीही नाही आवडत. मी नॉर्मल पाण्याचा हातानेच ते बंद करतीये आणि वरही त्याला थोडं थोडं पाणी लावतीये. इथे आपला जो बेकरीमध्ये मिळतो तसा छान त्रिकोणी आकार मी पफला दिला आहे. तर इथे माझा पहिला पफ तयार झाला. आता दुसरी शीट मी घेऊन नंतर दुसरा एक आकारात मी तुम्हाला दाखवला आहे. हा थोडा सोपा पडतो. जर तुम्हाला त्रिकोण करणं अवघड वाटत असेल किंवा तुमच्या पेस्ट्री शीटचे आकार बरोबर नसतील तर तुम्ही असंही फोल्ड करू शकता. हे पण पफ खूप छान लागतात. तर मला घाई होती त्यामुळे मी वेगळे आकार दाखवले नाही. अजून खूप साऱ्या आकारांमध्ये आपण वेगवेगळे पफ बनवू शकतो. पफला छान प्रेस करायचं, पाणी लावून बंद करायचं आणि वरूनसुद्धा थोडंसं पाणी लावून घ्यायचं. तर इथे माझे सर्व पफ करून झाले होते आणि आता मी बेक करायला ठेवणार आहे. पण त्याआधी मी माझा ओव्हन प्रीहीट करून घेते आहे. दहा मिनिटांसाठी मी अडीचशे डिग्री टेम्परेचरवर टेम्परेचरवर तो प्रीहीट करायला लावला आहे. मला पफवर छान तीळ लावलेले आवडतात, त्यामुळे मी थोडेसे तीळ लावून घेते आहे. तुम्ही पण लावून पहा. काही पफ मी त्रिकोणी शेपचे तर काही आयताकृती शेपचे बनवले होते आणि इकडे माझा ओव्हन आता प्रीहीट झाला आहे. तर सावकाश ओव्हन ओपन करायचा आणि मग त्यामध्ये हे पफ ठेवायचे. तर टोटल पफ व्हायला बारा ते पंधरा मिनिट लागतात. तर प्रत्येक पाच मिनिटानंतर मी चेक करणार आहे. तर इथे मी पफ ओव्हनमध्ये ठेवला आणि आता पंधरा मिनिटे आपण त्याला बेक करून घेणार आहोत.
तर तुमच्या ओव्हनच्या कॅपॅसिटीनुसार तुम्ही त्याचं टेम्परेचर आणि टायमर ॲडजस्ट करू शकता. तर माझ्या ओव्हनमध्ये त्याला पंधरा मिनिट लागली. तर तुम्ही पाहू शकता की पाच मिनिटानंतर हळूहळू त्या पफचे लेअर वर यायला सुरुवात झाली आहे. अजून पाच मिनिटानंतर मी त्याला जेव्हा ओपन केलं तेव्हा बऱ्यापैकी आपला पफ हा फुलतोय, त्याचे लेअर सेपरेट होत आहेत. खूप क्रंची झाले होते हे पफ आणि खूप चविष्ट लागत होते. तर आता खालच्या बाजूनी माझा पफ लाल झाला आहे, पण मला वरचा कलर तेवढा लाल नाही वाटला, म्हणून मी वरच्या रॅकमध्ये अजून दोन ते तीन मिनिटांसाठी ठेवले होते.
तर तुमच्या शहरातली आवडती बेकरी आणि कुठे चांगला पफ मिळतो हे मला नक्की सजेस्ट करा. कॅन्टीनमध्ये पफसोबत तुम्ही पण डबल डबल सॉस मागितलाच असेल, हो ना?
तर इथे आपले गरमागरम एकदम खुसखुशीत आणि चविष्ट असे पफ तयार झाले आहेत. तुम्ही जर माझा व्हिडिओ फर्स्ट टाईम पाहत असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. हे पफची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला सांगा. आम्हाला तर हे पफ खूप आवडले होते आणि खूप यमी लागत होते. आपण कॉलेजमध्ये बेक कॉलेजमध्ये कॅन्टीनमध्ये भरपूर सारे पफ खातो, पण आता ना कॉलेज आहे ना कॅन्टीन आहे. कोरोनामुळे सगळ्याच गोष्टी आपल्याला घरी करून खाव्या लागत आहेत. ही सोपी रेसिपी तुम्ही नक्की करून पहा, आवडेल तुम्हाला. खूप छान झाले होते पफ. पेस्ट्री शीट जर तुम्हाला अवेलेबल नाही झाली तर जसं आपण लेअरची करंजी बनवतो मैद्याच्या साट्याची, तशा तुम्ही पोळ्या करून घेऊ शकता आणि मग त्यामध्ये ही भाजी स्टफ करून त्याचे त्रिकोणी काप करून तुम्ही पफ बन घरी बनवू शकता. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर कळवा आणि एक गरमागरम पफ तुम्ही पण चहासोबत संध्याकाळी एन्जॉय करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye, thank you.